शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, विषय मराठी, पेपर क्रमांक एक. घटक उतारा वाचन व त्यावर आधारित प्रश्न. सेशन क्रमांक एक मराठी, प्रश्न एक ते तीन साठी सूचना. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे पर्यायातून निवडा. तत्पुरुष म्हणाला, बाबांनो, या गरीब बिचाऱ्या सशानं तुमचं कोणतेही अपराध केलेला नाही. हा आपल्या सवंगड्याबरोबर या रानावनात राहतो, गवतपाला खातो, ओढ्याचं निर्मळ पाणी पितो आणि हसत बागडत असतो. कुणालाही यानं त्रास दिला आहे का सांगा पाहू. मग कशाकरता याचा जीव घ्यायचा? पारध्यांनी त्या तत्पुरुषाची क्षमा मागितली. यापुढे आपण प्राण्याची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञाही त्यांनी केली. पारधी निघून गेल्यावर त्या तत्पुरुषाने आपल्या मांडीखाली दडलेल्या सशाला वात्सल्याने कुरवाळले, तेव्हा तो टुणकून उडी मारून जंगलात दिसेनासा झाला. आता यावर आधारित प्रश्न, पहिला प्रश्न, पारध्यांनी कोणती शपथ घेतली? एक, सशाला त्रास देणार नाही. दोन, सशाला जंगलात पाठवूया. तीन, सत्पुरुषाची क्षमा मागूया. चार, यापुढे प्राण्याची हत्या करणार नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे यापुढे प्राण्याची हत्या करणार नाही. यानंतर प्रश्न क्रमांक दोन, मित्र या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे? एक, वात्सल्य. दोन, सवंगडी. तीन, सूर्य. चार, सत्पुरुष. तर याचं उत्तर आहे सवंगडी. प्रश्न क्रमांक तीन, ससा जंगलात कोणती गोष्ट करत नाही? गवतपाला खातो, ओढ्याचे पाणी पितो. तीन, सर्वांना त्रास देतो. चार, हसत बागडत असतो. याचं उत्तर आहे सर्वांना त्रास देतो. हा प्रश्न थोडंसं विचारताना उलटं विचारलेला आहे, त्यामुळे अशा प्रश्नाचं उत्तर पाहून व्यवस्थित उत्तरे लिहा. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावं. असे रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ मिळणार आहेत. धन्यवाद.